दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या राज्यामध्ये नागरिक उकाड्याने हैराण झालेत, त्यामुळे सर्वांना प्रतीक्षा आहे ती मान्सूनची. उकाड्याने हैराण झालेले नागरिक मान्सूनची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यामुळे नागरिकांसाठी आता खुशखबर आहे. राज्यात येत्या 15 जूनपासून मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. एकीकडे उकाड्याने हैराण झालेले नागरिक आणि दुसरीकडे भीषण पाणी टंचाई, यामुळे सर्वांनाच प्रतीक्षा लागून आहे ती मान्सूनची. राज्यात मान्सून दाखल झाल्यास पाणी टंचाईची समस्या देखील कमी होणार असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. त्यामुळे येत्या 15 जूनपासून राज्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.